आणि आता राज्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. माळेगाव कारखान्यासाठी आज मतमोजणी होणार आहे. माळेगाव निवडणुकीमध्ये Ajit Pawar यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. चेअरमन पदासाठी Ajit Pawar स्वतः रिंगणात आहेत. Ajit Pawar विरुद्ध चंद्रराव तावरे यांच्यामध्ये मुख्य लढत आहे आणि त्याचमुळे आता चेअरमन पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. माळेगाव कारखान्यासाठी आज मतमोजणी होतीये. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, आज मतमोजणी होणार आहे आणि अर्थातच लक्ष आहे चेअरमन पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याकडे. अजितदादांची प्रतिष्ठा पणाला लागले, एकंदरीतच काय अंदाज आहेत?
बघा, सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होईल. त्यानंतर 8 ते 9 ह्या काळामध्ये इथे मागच्या बाजूला स्ट्रॉंग रूम आहे इथे, आणि त्या स्ट्रॉंग रूमच्या समोर CCTV cameras लावण्यात आलेले आहेत. कारण मागे असं झालं होतं की आधीच्या निवडणुकीच्या दरम्यान 4900 मतं बाद झाली आणि त्यामुळं मागचा विजय आमच्यातनं हिरावून घेतला अशी भावना असल्यामुळं आत्ताची आतमधली जी दृश्य तुम्ही बघताय ती त्याच्याच तयारीची आहेत. ही स्ट्रॉंग रूम उघडली जाईल आणि त्याच्यानंतर प्रत्यक्षामध्ये साधारणपणे 8:45 ते 9च्या दरम्यान मतमोजणीला सुरुवात होईल. आणि मग 68 पेट्या आहेत, 91% मतदान झालेलं आहे, 81%. आणि ज्या ब गटातनं म्हणजे ज्याला सोसायटी वर्ग म्हणतो आपण त्याच्यातनं Ajit Pawar हे स्वतः निवडणूक लढत आहेत. 102 मतदार होते, 101 जणांनी मतदान केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी मात्र Ajit Pawar यांचा विजय होईल याची कुणालाही शंका नाही आहे. कारण Ajit Pawar ज्या सोसायटी गटांना लढत आहेत त्या सगळ्या संस्था ह्या सहकारी चळवळीच्या माध्यमातून असतात आणि त्याच्यावरती अजित पवारांचं प्राबल्य आहे. पण ज्या 21 उर्वरित 20 जागा आहेत, 21 पैकी एक Ajit Pawar वगळता 20 जागांसाठी मात्र अत्यंत चुरस आहे. शरद पवारांनी असं म्हटलंय की त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळं ते ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, ज्याचं नेतृत्व युगेंद्र पवार करतायत. पण ते फारसे आज प्रभावी ठरतील असं वाटत नाही. खरी लढत चंद्रराव तावरे विरुद्ध Ajit Pawar यांच्यात आहे. आणि साधारणपणे लोकांचा असा कल होता की सगळ्याच संस्था एकाच व्यक्तीकडे देऊन आपल्याला चालेल का, आणि जर सगळ्याच संस्था त्यांच्याकडे गेल्या तर मग ऊसाच्या दरामध्ये बदल होतील का. तर दुसरीकडे Ajit Pawar यांचे समर्थक, Ajit Pawar हे स्वतः उपमुख्यमंत्री असल्यामुळं आणि त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं साखर कारखाने चालवण्याचा अनुभव असल्यामुळं आम्हालाच हा साखर कारखाना मिळेल असं म्हणत होते आणि म्हणून ही लढत चुरशीची झाली. स्वतः Ajit Pawar यांना ह्या निवडणुकीमध्ये काय यावं लागलं, कारण त्यांच्या गटामध्ये असलेले जे वेगवेगळे चेअरमन पदाचे इच्छुक आहेत त्या इच्छुकांनीच कदाचित आपलेच उमेदवार पाडले असते असा भाव असल्यामुळं स्वतः अजित पवारांना मीच चेअरमन होणार आहे असं म्हणावं लागलं आणि म्हणून सगळ्यांचं लक्ष याकडे वेधलं गेलं. अन्यथा ह्या साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये मुख्य प्रवाहातल्या माध्यमांनी याचं इतकं एक्सटेन्सिव्ह अर्थांकन करण्याची गरज नव्हती, कारण ती गरज निर्माण झाली Ajit Pawar हे स्वतः उपमुख्यमंत्री असून आता कारखान्याच्या चेअरमन पदाच्या निवडणुकीत उतरल्यामुळे. आत्ताचे दृश्य बघा, मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त ठेवावाच लागणार आहे, कारण मागच्या वेळेचा एकूण सगळा भाव बघता सकाळी 7 वाजल्यापासूनच हे जे वेगवेगळे बूथ प्रतिनिधी असतील, त्यानंतर सरकारी यंत्रणा असेल, ही सगळी मंडळी इथे आलेली आहे आणि त्या आलेल्या मंडळीच्या ते ज्या पद्धतीचं नियोजन लावतील त्याप्रमाणे ह्या निवडणुकीचा निकाल हळूहळू यायला सुरुवात होईल. मी जसं म्हणालो तसं स्वतः काल Ajit Pawar म्हणाले होते की जर तुम्ही फार लक्ष नसतं दिलं तर या निवडणुकीकडे कोणाचं लक्ष नसतं गेलं, पण खरोखर अत्यंत चुरशीची निवडणूक झालेली आहे. अनपेक्षित निकाल लागू शकतो असं बारामतीकरांचं मत आहे आणि तो अनपेक्षित निकाल हा दोन्ही बाजूसाठी अनपेक्षित असेल, कारण इतक्या मोठ्या तीव्र स्पर्धेत लढली गेलेली ही निवडणूक Ajit Pawar यांनी जिंकली तर त्यांचा शरद पवार यांची ह्या मतदारसंघावरची पकड कशी हळूहळू ढिली होत चालली आहे त्याचं ते उदाहरण असेल. पण चंद्रराव तावरे यांच्या गटानं जर ती निवडणूक लढली तर मग मात्र तो Ajit Pawar यांच्यासाठी मोठा धक्का असेल.
अगदी, आणि त्यामुळे आता थोड्याच वेळात या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आज एकंदरीतच चित्र हे स्पष्ट होणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.